जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू झाली आहे मित्रांनो. तर त्यामध्ये महिलांना दरमहा मिळणार आहे एक हजार पाचशे रुपये. तर त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहे व कोणत्या महिला अपात्र आहे तर ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व कोणत्या महिला फॉर्म भरू शकतात तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा ना. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू झाली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहे? तर मित्रांनो, नंबर एकला आहे लाभार्थी महिला रा महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे मित्रांनो. नंबर दोनला आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटी, परित्यागी आणि निराधार महिला यासाठी अर्ज करू शकता मित्रांनो व पात्र असणार आहे मित्रांनो. व नंबर तीनला आहे किमान व वयाचे एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाचे साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. व स नंबर चारला आहे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नंबर पाचला आहे लाभार्थ्याचे कौटुंबिक वर्षाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, हे पात्र असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अपात्र कोण असणार आहे? ज्याच्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे ते अपात्र असणार आहे. व नंबर दोनला आहे ज्याच्या कुटुंबातील सदर आयकरदाता आहे ते अपात्र असणार आहे मित्रांनो. व ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहात, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत अस असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार ठरणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पण अपात्र असणार आहे. व सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ते आपण अपात्र असणार आहे मित्रांनो. व ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असेल तर ते पण या योजनेसाठी अपात्र असणार आहे. व ज्याच्या कुटुंबातील सदर भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदर सदस्य आहेत ते पण अपात्र असणार आहे. व ज्याच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा शेतजमीन असेल तर ते पण यासाठी अपात्र असणार आहे मित्रांनो. व ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे ते पण या योजनेसाठी अपात्र असणार आहे, ट्रॅक्टर वगळून. तर मित्रांनो, अशा प्रकारे कोणत्या महिला पात्र आहे व अपात्र आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना सेंड करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकते मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.